आमच्याकडे तर बिबट्याने फार धुमाकूळ घातला. नेमकं काय झालं, चला व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे आणि हा आहे आपला अकरावा minivlog. तर मंडळी, मी बसलेलो बघा माझ्या शेतामध्ये, पाठीमागे माझा पूर्ण ऊस आहे. या ऊसाला लावून बारा महिने पूर्ण झाले आणि कारखान्याकडे ऊस तोडीसाठी आपला नंबर पण आला. पण आता कारखान्याचे कर्मचारी त्यांच्या पद्धतीने जरा नियम बदलायला लागले. त्यांना माझं सांगणं एवढंच आहे, तुमच्या कारखान्याने ऊस नाही नेला तर दुसरा नाही, दुसऱ्यांना नाही नेला तर स्वतः ऊस तोडून गोळीनटला घालायची पण हिंमत आमच्यात आहे. आणि ते पण जर शक्य नाही झालं तर दुष्काळ आम्ही भरपूर पाहिलेले, एक वर्ष पुन्हा पाहू. पण आज वेळ तुमची आहे, उद्या आमची आहे, एवढं लक्षात राहू द्या. तर मंडळी, या वड्याचं पाणी अजून वाहतच आहे आणि मी मागच्या तीन चार वर्षापासून ऑब्झर्वेशन करतो. जानेवारी महिन्यापर्यंत हा वडा वाहत राहतो आणि फेब्रुवारी महिन्याच्या शेवटला विहिरीचं सुद्धा पाणी उपसायला लागतं. म्हणजे त्याच्या पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये पाण्याचा उपसा एवढा होतो की डायरेक्ट जमिनीतली पाणी पातळी कमी होऊन जाते. आज तर माझ्या मागं काही काम नव्हतं, त्याच्यामुळे निवांत टीव्ही पाहत बसलो. बसून बसून बोर झालं ना, दुपारून बैलाला चारासाठी घेऊन गेलो. आमच्या घराच्या पाठीमागे असणाऱ्या कट्ट्याचा वापर पाणी अडवण्यासाठी कमी होतो आणि आम्हाला जाण्या येण्यासाठी जास्त होतो, कारण हा कट्टा झाल्यापासून त्याच्या मापाचे दरवाजे अजून पण आले. आता या ऊसाच्या मध्ये बैल चारीत असताना मग एक गोष्ट लक्षात आली, bibtya आलाय अशी चर्चा तर सगळीकडे व्हायला लागली, पण अजून त्या बिबट्यानं कोणाच्या आखाड्यावर जाऊन कोणाचं काही जनावर मारलं नाही, कोण्या माणसावर हल्ला नाही केला. मग हा bibtya नेमका एवढा शांत कसा काय? तुम्हाला जर माहित असेल तर मला तेवढं कमेंट मध्ये सांगा. तुमच्याकडे पण अशी चर्चा आहे का? नसलं तर तुमच्या गावाचं नाव कमेंट करा. लवकरच वन विभागाचे अधिकारी तुमच्याकडे पाठवून देऊ. आणि जाता जाता तेवढं फॉलो करून जा. धन्यवाद.